पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीदरम्यान आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी पोलिसांनी उमेदवारांविरुद्ध तब्बल एकोणपन्नास गुन्हे दाखल केलेत. यामध्ये पुण्यातील उमेदवार आघाडीवर असल्याचं चित्र समोर येतंय. मात्र राज्य सरकारकडे अशा प्रकारचे गुन्हे काढून घेण्याचे अधिकार असल्याने दोषींवर कारवाई होणार का हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.
पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी बारा जानेवारीला आचारसंहिता लागू करण्यात आली होती. आचारसंहिता लागू झाल्यानंतर विविध पक्षातील इच्छुक उमेदवारांनी निवडणूक प्रचाराकरिता तीनपेक्षा जास्त वाहनांचा वापर केला होता. त्याचबरोबर मोठ्या आवाजात ध्वनिवर्धकांचा वापर, मतदारांना प्रलोभन दाखवणे, पैशाचे वाटप करणे आदी कारणांवरून उमेदवारांविरुद्ध आचारसंहिता भंग केल्याचे गुन्हे दाखल करण्यात आलेत. पुण्यात तब्बल अडतीस ते पिंपरी चिंचवडमध्ये अकरा गुन्हे दाखल करण्यात आलेत. आचारसंहिता भंगाचे गुन्हे दाखल झाल्यानंतर पोलिसांकडून कोर्टात दोषारोपपत्र दाखल करण्यात येते. मात्र राज्य सरकारकडे अशा प्रकारचे गुन्हे काढून घेण्याचे अधिकार असल्याने दोषींवर सहसा कारवाई होत नाहीये. यंदा पारदर्शकतेच्या मुद्द्यावरून निवडणूक लढवणाऱ्या भाजप सरकारच्या काळात तरी कायद्याचा भंग करणाऱ्यांना शिक्षा होणार का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालाय. Sharp news, Pune.